नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही सुद्धा एखादे टू व्हीलर गाड्यांचा स्टॉक शोधत आहात, ते पण पुण्यामध्ये आपल्या हडपसर येथील, तर आज आपण बघू शकता कसं टू व्हीलर गाड्यांचा स्टॉक आणलेला आहे आणि भरपूर असणार आहे. दोन हजार तेवीस, चोवीस, बावीसच्या स्टॉक राहणार आहे. तर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करून ठेवा असे व्हिडिओ पाहण्यासाठी ना. दोन हजार एकोणीसपासून चालू आहे मित्रांनो आणि जास्तीत जास्त लोन करून आणा आपल्या फॉलो सबस्क्रायबरसाठी. मित्रांनो, जर तुमचं डाऊन पेमेंट कमी असेल ना, पाच ते दहा हजार रुपये, तुम्हाला ना एकदम कमीत कमी रेटमध्ये देणार गाड्या. तुम्ही तुम्ही सांगून या की हे व्हिडिओ पाहून आले, तुम्हाला जास्तीत जास्त डिस्काउंट भेटून जाईल. तर तुम्हाला सांगतो डिटेल्स काय आहे गाड्यांचं. जर तुम्ही वेस्पा शोधत आहात ना मित्रांनो, बॅगोचं दोन हजार वीसचं वेस्पा आहे मित्रांनो, एम एच बारामध्ये. तुम्ही गाडीची कंडिशन पहा कशी गाडी, तुम्हाला मित्रांनो आता दाखवू शकत नाही गाडी जरा ह्याच्यामध्ये. दोन हजार वीसची मित्रांनो कितीला जाणार माहिती आहे? फक्त पंचावन्न हजार रुपयाला. ही दोन हजार एक एक मित्रांनो, ही दोन हजार वीसचीच आहे होंडाची मित्रांनो. एकदम कलर बघू शकता, कलर मित्रांनो फुल एकदम डिमांडिंगमध्ये असतो तो. दोन हजार वीसचं मित्रांनो फक्त देणार साठ हजार रुपयाला. तुम्ही ॲक्टिवाची कंडिशन बघा कशी, किती किलोमीटर चालले, फक्त अठरा हजार किलोमीटर चालले मित्रांनो. जर तुम्हाला सुद्धा लोन करायचं असेल जास्तीत जास्त तर स्क्रीनवर नंबर देतो मी, त्यावर संपर्क करा. ही दोन हजार एकवीसची मित्रांनो होंडाची ॲक्टिवा आहे सिक्स जी प्लस. कितीला जाणार माहिती आहे? फक्त साठ हजार रुपयाला. गाडीची कंडिशन पहा, भरपूर कलरमध्ये भेटून जाईल तुम्हाला. कुठला कलर पाहिजे ते कलरमध्ये देऊ. चारही कलर मित्रांनो एकदम डिमांडिंगमध्ये असतात आणि तेच तुमच्यासाठी आपण आणलेलं आहे भरपूर. तर दोन हजार बावीसची मित्रांनो ब्ल्यू कलरमध्ये, तुम्हाला ब्ल्यू कलर डिमांड बहुत भरपूर डिमांड येते की ब्ल्यू कलरमध्ये आणा, तर तुमच्यासाठी ब्ल्यू कलरमध्ये आणली दोन हजार बावीसची आणि बारामतीतल्या पासिंगमध्ये. तुम्हाला ना मित्रांनो, तुम्ही पुण्यातनं कुठनं पण या, तुम्हाला जास्तीत जास्त लोन करून भेटेल. बरं, तुम्हाला कुठली गाडी घ्यायची असेल ना, स्क्रीनवर नंबर देतो, तर संपर्क करा. ही दोन हजार.